तसं पाहिलं तर अगदी क्षुल्लक गोष्ट आहे. एक एवढीशी ही, तिचं काय एवढं मनावर घ्यायचं असं कोणी म्हणेल. पण चुका टाळणं कधीही चांगलं, नाही का? कोणती ही ही चूक? आता हा व्हिडीओ पाहिलात म्हणजे मुद्दा लक्षात येईल. दोन्हीही बाजूंना नीट बघून रस्ता ओलांडावा. खटकलं काही? नाही, गंमत आहे. बरं, आता ही आणखी काही वाक्य बघा. एकहीही माणूस माझ्या मदतीला आला नाही. चारहीही दिशांनी अंधार दाटून येऊ लागला. यात खटकलं काही? अर्थात खटकलं असणार. एकहीही आणि चारहीही हे चुकीचं आहे. चारही मध्ये एक ही आलाच, त्यालाच पुढे आणखी एक ही कशाला जोडायचा? पण मग त्याच न्यायाने दोन्हीही हे देखील चुकीचंच नाही का? कारण दोन्हीमध्ये एक ही आलाच, त्याला पुढे आणखी एक ही कशाला जोडायचा? आणि तरीही, अरे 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 चुकलो चुकलो चुकलो, तरीही अनेक जण दोन्हीही असा शब्द वापरतात. माझ्या मनात विचार येतो, हे लोक काहीही झालं तरी तू ये, नाहीतर मी तुझ्याशी बोलणारही नाही असं बोलत असतील का? आता एक करा, असं बोलणारं कोणी आढळला तर बिनधास्त त्याच्यासमोर ही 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 करा.